नमस्ते मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मस्त ना? आज आपण बनवणार आहोत रात्रीच्या खिचडी भाताचा सकाळी नाश्ता, म्हणजे फोडणीचा चमचमीत भात. आपण कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली. कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. आपण आता टाकली जिरं मोहरी. आपण कांदा चिरला, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता, शेंगदाणे, थोडेसे आपण डाळेही घेतलेलं आहे, शिल्लक होतं ते. आपण छान कोथिंबीर हिरवीगार चिरून घेतली. हा आहे आपला रात्रीचा खिचडी भात जो शिल्लक राहिला. आता तो तसाच खायला नको वाटतो, म्हणून आपण त्याचा सकाळी नाश्त्यामध्ये उपयोग करणार आहोत. कढईमधलं तेल गरम झालेलं आहे. आपण मोहरी टाकली, जिरं टाकलं, छान जिरं मोहरी तडतडत आहे. आपण आता कांदा टाकला, कढीपत्ता, शेंगदाणे आणि डाळ असं आपण छान टाकून त्याच्यामध्येच थोडासा आपण लसूणही कुटून घेऊन टाकलेला आहे. छान आपण खरपूस परतून घेतोय. आपण पाहताच आहे कांद्याचा, कढीपत्त्याचा रंग बदलताना दिसतोय आपल्याला. आपण छान परतून घेतोय. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो, छान लालबुंद टोमॅटो. आजकाल बाजारात थंडीमुळे खूप छान टोमॅटो मिळत आहेत. आपण टोमॅटोचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. आपल्या भाताला छान आंबट चव यावी म्हणून आपण टोमॅटो घातलेला आहे. आपण घातली हळद. खरं तर खिचडी भात पिवळाच आहे, परंतु थोडीशी हळद आणखीन गरजेची आहे. आपण लाल मिरची पावडर घातली. आपल्या चवीप्रमाणे आपण किती तिखट खाऊ शकतो त्याप्रमाणे आपण ह्यामध्ये लाल मिरची पावडर घालू शकतो. रंग छान आला. मीठ घातलं आपण चवीप्रमाणे. आता आपण रात्रीचा भात जो होता तो छान मोकळा करून घेतला होता आणि तो आपण कढईमध्ये टाकून घेतोय.
आता आपण छान मिक्स करणार आहोत. तुम्ही बघालच, पिवळ्या भाताचा छान असा लालसर कलरचा सुंदर चमचमीत भात दिसतोय आपल्याला. म्हणजे शिळं वायाही जात नाही आणि त्याचा छान वेगळ्या चवीचा वेगळ्या रंगाचा पदार्थ बनवू शकतो. तेच तेच खाल्ल्याचं आपल्याला जाणीव राहत नाही. आपण नवीन पदार्थ एक खातो त्या त्यातूनच. म्हणून मैत्रिणींनो, सहजपणे आपण शिळा पदार्थ ताजा करून संपवू शकतो. आपण ताट ठेवलेलं आहे, छान वाफ आली त्याला, आपण पाहताय. कारण भाताला शिजण्याचा प्रश्न नाही आता, आता फक्त छान गरम होण्याचा प्रश्न आहे. छान गरम झालाय, वाफ आली छान. आपण आता त्यावर कोथिंबीर टाकून घेतोय. बघा, रंग असा दिसतोय की तो उचलून खावा असा वाटतो. एकदम सुंदर या फोडणीचा भात खायला. हा असा छान चवदार चमचमीत फोडणीचा भात नाश्त्यासाठी बनवलेला आहे. हा एक छानसा पदार्थ आपण बनवून बघू शकता. Thank you. असेच वेगवेगळ्या रेसिपीज आम्ही ह्याही चॅनलवर टाकणार आहोत, ज्या दैनंदिनमध्ये आम्ही बनवतो. वेगळी काही स्पेशल रेसिपी बनवून टाकणार नाही, तर ज्या रोज बनवतो त्याच टाकणार आहोत. छान मस्त हा भातही संपला आणि.
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.